नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. रुग्णांना फळे वाटप करून दलित महासंघाचे कार्याध्यक्ष माननीय श्री सागर पोपटराव लोंढे यांचा वाढदिवस साजरा. महाराष्ट्र राज्य दलित महासंघ उपाध्यक्ष माननीय श्री पोपटराव लोंढे साहेब यांचे चिरंजीव व कोल्हापूर जिल्हा दलित महासंघाचे कार्याध्यक्ष माननीय श्री सागर पोपटराव लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत कोंडोली उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णांचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश महाडिक साहेब तसेच तज्ज्ञ डॉक्टर व नर्सिंग स्टाफ व कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झळकला होता. सामाजिक जाणीवेतून राबवलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. वाढदिवसाचं औचित्य साधून गरजू रुग्णांना दिलासा देणारा व गोरगरीब लोकांचा एक हक्काचा माणूस, युवकांचा युवा नेता हा जो उपक्रम संवेदनशील ठरवला. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशन बोरपाडळे तालुका पन्हाळा संस्थापक अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर दीपक पाटील सर तसेच माननीय डॉक्टर सौ स्वाती दीपक पाटील मॅडम, भाजपा राज्य परिषद सदस्य व भाजपा महिला प्रदेश सचिव तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ एम एस ई बीचे माननीय श्री धनाजी कांबळे तसेच शकील मुलानी आदी पदाधिकारी व स्टाफ तसेच मोहरे ग्रामपंचायत मोहरे सरपंच माननीय श्री प्रदीपराव डोईफोडे तसेच दिग्विजय दूध संस्था मोहरे या संस्थेचे संस्थापक माननीय श्री तानाजी पाटील पैलवान तसेच श्री केतन पाटील, स्थानिक कार्यकर्ते व युवा वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसाला वेगळे सामाजिक उपक्रम देत लोंढे यांनी समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. धन्यवाद. प्रतिनिधी Shankar Kumbhar, C B S news Marathi, Panhala.
सर्वप्रथम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आम्ही वंदन करतो. आपल्या गावचे एक प्रतिष्ठित नागरिक, महाराष्ट्र राज्य दलित महासंघ या महासंघाचे उपाध्यक्ष तसेच मोहरे ग्रामपंचायत मोहरे या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय श्री पोपटराव लोंढे साहेब यांचे चिरंजीव, कोल्हापूर जिल्हा दलित महासंघ कार्याध्यक्ष सागर पोपटराव लोंढे, आज त्यांचा वाढदिवस.
आज त्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सागरबद्दल बोलायचं म्हटलं, गोरगरिबांचा एक हक्काचा माणूस, युवा नेतृत्व, कोणाचाही एक रुपया न घेता कागदोपत्री पूर्तता करून वायदंडे गटाच्या मार्फत किंवा दलित संघाच्या मार्फत कुठलंही काम पूर्ण केल्याशिवाय राहत नाही, असे हे सागरचे एक वैशिष्ट्य आहे. आणि सागरबद्दल बोलायचं म्हटलं, दलित महासंघाच्या वतीनं असू दे किंवा वायदंडी गटाच्या वतीनं असू दे, त्यांची एक वैशिष्ट्य आहे. सुरुवातीला कोणत्याही कामाचं एक निवेदन दिलं जातं, त्या निवेदनाची एक चार दिवस वाट बघितली जाते, नंतर गटाच्या वतीनं आंदोलन किंवा निषेध, पण विजय हा निश्चित, हे या गटाचे एक वैशिष्ट्य आहे. सागर, तुमच्या भावी वाटचालीस माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणखी सागरबद्दल बोलायचं म्हटलं तर आमचे मुख्य संपादक म्हणजे सी बी एस न्यूजचे मुख्य संपादक यांचा परवा तेरा सप्टेंबरला वाढदिवस झाला. भैयासाहेबांचा वाढदिवस विद्यामंदिर मगदूम वसाहत मोहरे या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय वस्तू म्हणजे पेन, वही किंवा खाऊ असा देऊन मी साजरा केला. हेच औचित्य साधून किंवा तेचंच असंच पुढं चालवत चालवत सागरनं सुद्धा एक विधायक काम म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र कोडोली, जिल्हा मध्य जिल्हा रुग्णालय कोडोली या ठिकाणी रुग्णांना, गोरगरीब रुग्णांना फळे वाटप करून अतिशय असा स्तुत्य कार्यक्रम केला. त्याबद्दल रुग्णालयाच्या वतीनं सागरचा एक यथोचित असा आरोग्य विभागाच्या मार्फत सत्कार करण्यात आला. सागरला आजचा वाढदिवसानिमित्त मी पन्हाळा प्र सी बी एस न्यूज पन्हाळा प्रतिनिधी शंकर कुंभार यांच्याकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.